वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, publication Shri Vimal publishers private limited. प्रकरण चौवेचाळीसावे. शेषशायी नारायणाचे चित्र कशाचे प्रतीक? पान क्रमांक एकशे चोपन्न. कोणत्याही गोष्टीकडे अथवा घटनेकडे भारतीय लोक तीन प्रकारांनी पाहतात. एक तात्विक, दुसरा भाविक आणि तिसरा व्यावहारिक. या तीन प्रकारांची शास्त्रीय अथवा पारिभाषिक नावे अशी आहेत, ती अशी: आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. ग्रंथ, कथा, प्रतिकात्मक आकृती, चित्र अथवा मूर्ती यापैकी काहीही असो, वरील तिन्ही दृष्टीने ते काडे पाहण्याची प्रवृत्ती भारतात आहे आणि वरील तिन्हीपैकी प्रत्येक प्रकाराने त्या त्या विषयाचा समाचार घेता येतो. विद्वानांचा बहुतेक तसा आग्रह असतो. जो मनुष्य ज्या पातळीवर असेल त्याने त्या दृष्टिकोनातून छाननी करून समाधान मानावे. तसेच वरील तीन प्रकारात आध्यात्मिक दृष्टिकोन सर्वात श्रेष्ठ आहे असा भारतीयांचा निर्वाळा आहे. वासुनाथ वासुदेवस्य अशी वासुदेव शब्दाची व्याप्ती असून मानवी समाजाचा सामुदायिक वासनांचे प्रतीक म्हणून वासुदेवाचा उपयोग आहे. कोणतीही वासना त्या वस्तूविषयी ज्ञान असल्याशिवाय उत्पन्न होत नाही. वस्तूचे ज्ञान असल्याशिवाय ती हवी नको वाटणे अशक्य आहे. अशा प्रकारे एखादी वासना उत्पन्न झाल्यास तिच्या पूर्ततेसाठी ती सांगत सुटणे वा तिचा उच्चार करीत राहिल्याने काही ती साध्य होत नाही, तर ती सतत मनात बाळगूनच तिच्या पूर्ततेसाठी मनुष्यास प्रयत्न करावा लागतो. त्यास त्या वासनेची निरंतर आठवण असावी लागते, तरच तो वासनापूर्तीची तो अपेक्षा करू शकतो. अर्थात वासना उघडी करून सांगता येत नाही, पण सतत ती मनात ठेवूनच व्यवहार करावा लागतो. वासुदेवाच्या योगनिद्रेत म्हणजे योगनिद्रित अवस्थेतून हेच सुचवलेले असते. लक्ष्मी सतत पायाजवळ बसलेली आहे आणि वासुदेवाचे तिच्याकडे लक्षही नाही. ती त्याने आपल्याकडे एकदा तरी पाहावे अशा आतुरतेने बसलेली आहे, परंतु वासुदेवास, नारायणास तिची पर्वाही नाही असे दाखविलेले असते. वासनेचे केवळ अस्तित्व असूनही भागत नाही. ती केवळ उत्पन्न झाल्यानेच तिची पूर्तता होत नाही, तर मनुष्यास तिच्या पूर्ततेसाठी अनेक साधनांचा उपयोग करावा लागतो, प्रयत्नही करावा लागतो. हे सूचित करण्यासाठीच वासुदेवाचे शयन पंचमुखी शेषावर दाखवलेले असते. पाच मुखे ही पंचमहाभूतांचे प्रतीके होत. इत्यर्थ हा की जी साधने वासनापूर्तीची असणार ती पंचभौतिकच असणार.
पंचमहाभूतांखेरीज जर या जगात काही असेल तर प्रसंगी त्याची आवश्यकता भासणार. त्यासाठी संपूर्ण नागाचे संपूर्ण शरीर दाखवून त्या शेष हे यथार्थ नाव दिलेले आहे. अर्थात या जगामध्ये जे जे काही साधनरूप असेल त्या सर्वांचा उपयोग करून घ्यावा हे योग्य होय. हेच पंचमुखी शेषनागावरील नारायणाच्या वास्तव्याने दाखविले आहे. या सर्व साधनांनी युक्त असा वासुदेव योग निद्रेत असतो. याचे कारण असे आहे की त्या समाधान आहे, आतुरता मुळीच नाही आणि नेमकी हीच आतुरता लक्ष्मीच आहे. म्हणूनच आपल्या योगनिद्रेतून जागा होऊन नारायण आपल्याकडे कधी पाहतो याची वाट पाहत ती सदैव पायाशी बसलेली आढळते. विनय हा लक्ष्मीचा भाऊ आहे. याचा अर्थ असा की विनयानेच लक्ष्मी अथवा भाग्य प्राप्त होते, उन्मत्तपणाने ते प्राप्त होत नाही, उलट त्याचा नाश मात्र होतो. ज्ञानाने विनय प्राप्त होतो, म्हणून तो सरस्वतीचा पुत्र असल्याचे वर्णन आहे. ह्या नात्याने पाहता लक्ष्मी ही विनयाची आजी होते, परंतु रूपकात्मक वर्णनात तो तिचा भाऊ वर्णन केला गेला आहे. सरस्वती आणि लक्ष्मीचे भांडण यामुळेच आहे. सरस्वतीच्या अभिमानाने मनुष्य अविनयी होतो, त्यामुळे स्वतः जगापासून तो अलिप्त ठेवतो, परिणामी तो सर्व सुखापासून वंचित होतो. तोच मनुष्य सरस्वतीच्या प्रसादाबरोबर जर विनयशील असेल वा बनेल आणि जगापासून लांब जाणार नाही तर मान्यताही पावेल आणि सुखी होईल. या ठिकाणी आपला तोंडओळख ग्रंथाचं वाचन हे आज येथे पूर्ण झालेलं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.